दोनच आहेत काय?
नमस्कार मंडळी, तुमचं oforomi या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत
दोनच आहेत?
दोघं किती कुठले कोण आहे?
आहे. तर आज आपण जाणार आहोत जांगली बाबांसोबत रानामध्ये बैलांना चारायला घेऊन.
माणूस आहेच काय? तो आजार नाही बा माहिती मला.
नाही माहिती?
नाही माहिती पण नाही, कोण बोललेला पण नाही आणि मी बरेच दिवस वर फिरलो पण नाही.
होय. शिमटी घेता सोडा की, सोडताना काढतो थोडासा आणि मग जातो लगेच.
जगा इकडे
धरायला लागतं.
घरात झाली शकत जाती वाचन वा कुठं माणूस लावलं तर राहील काय?
होय काय?
काय झा
जायला भारी आहे मग. अ ये काय आहे? अगं धरायला या. लय मोठा आंबीस आहे.
आता जांगली बाबा बैलांना दाव्यावरून सोडतायत.
पाय पाय दुखतोय तरी मी धंदा करता, असा धंदा करता का? मग एकटे जातात ना बाई.
हम्म.
बाबासाहेब बंदा माझी.
होय.
हे खाली झाली इकडे. मग मग गेला रे पहिला मला मला माझा माझा हो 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 बांधती तो इकडं पडला म्हणजे
उलटा
बाला.
उलटा फिरायला बघितलं ना तिकडे घराकडं.
हो तिकडे मागे जाईल आणि इकडे जवळ जायला मी तो बैलाला दगड लागली की मांडी दुखते सोबत.
चला तर मग जाऊया.
होय.
हाडाला मार लागला.
मग आता कसे भारी आता.
हा अगं सारखं आहे ना, कोडी आहे वाटतं.
हम्म?
फोटो काढायची कोडी.
काय झालं?
जांगली बाबा आता एक झुंज लागली होती तेव्हाचा किस्सा सांगतायत.
मांडीच्या बैलाला दोन बैलांना ॲक्शन मारला नाही.
होय.
ते बघावला एकदम पडवला.
दोघांना पण.
पण शेरा हा आहे ना, तो शेरा दगडात अडकला म्हणून उभा राहण्याचे नदीच्या ह्याच लावला असते करायला बांधा बिंदावर कणकवी
हा. खाली हा.
ओरडचा वार होतं तर कुठं सतत झालं बसून भीड लागली तसं गेलं घरात.
हम्म. <laughs>
एकट्याला बैल आवाजात काय त्याचं दोन बैल आमचं बैल, पण हा बाला लगेच फिरला लगेच घराकडे गेला होता वर म्हणून.
हा. हा.
मला टाईम असा बराच जाणार आहे. आमची काय कोंबडी उघडते काही कोणाची
11च्या गाडीनं आता म्हटले ना, आता म्हटले म्हणून जाऊ मग आता सांगा ती.
मग सांगायची जाऊन घ्यायची ह्याला शिवाजीला बघायसाठी शिवाजीला जाते. पाय बराच झाला आहे ना. खिशात माझ्या पैसे होते ते काढून दिले तिथे आता.
नाही आणतो. किती आणू?
हा. 10 रुपयाचा आणायचा काय याचा पण
आता जांगली बाबा पेटगुळ्याच्या पाल्याचं औषध कशासाठी वापरतात ते सांगतात बघा.
10 रुपयाचा किती हां सांगा.
पेटगुळ त्याचा पाला रस करायचा ना, पाण्यात द्यायचा.
हां हां, हे असं झाड असतं हे पेटगुलीचं.
हां
हे बघा,
हा आलं गावलं तुला?
गावलं गावलं.
हां
ते काय दिसतंय की?
हो केलं आहे काय? हां हो गावलं. हा काय करा पडत का काय त्याला करा नाही का काय?
हां नाही नाही, कारण नाही, ते आपला चालू बंद करायचं आहे.
होय काय असं काय?
हां, पेटगुळीचा पाला.
कुठे आहे माणसाला त्याचा थंड आहे ना तो एकदम.
हां होय.
कामीन झाली काय झाली तर या उतरता.
हम्म.
मी याच्यावर उतरता ना माणसं कामणीची
हां, मग तेव्हा जास्त पाजायला लागत असेल ना पण?
नाही मला एवढं द्यायचा चमचा 2 चमचे आणि लगेच 1-2 दिवस झाले की एक परत द्यायचा की कामी झाली खलास.
मग चमचाभर? होय. हां हां होय. मग जून का कौली?
काय तर ह्या पाणी टाकून ह्याचा रस येईल तुला, तर जुनाच येईल काय फुल असं तर येतो.
कौलाचा येतं.
हा जुना असेल येतो, हे पाणी टाका मग चेचताना.
हम्म हम्म.
गुरे जर चरत नसतील, खात नसतील काही, तर त्यावेळेस द्यायचं काय औषध ते सांगतात आता.
हे होतो ना, रोग होतो ना, काय करायचं?
हां हां
आयनाचा पाला, आयना चेचायचा, आयनाचा पाला त्यात पाणी टाकायचं आणि त्याला बरकी जाम आहे ह्या पाल्याला लगेच आयनाचा आणि पाजायचा ढोराला.
हां हां हां. आयनाच्या. होय.
ढोराला 1-2 बाटल्या पाजला की रोज दिवशी यशाचं चांगलं.
हां होय. मग आता मिक्सरचं भारी आलंय, मिक्सरमध्ये लवकर होईल ना?
हा तो ताबडतो <laughs> तर त्याचा आहे कशाला त्यात.
हां, लगेच भुगा. हा, चेचायला कशाला पाहिजे मिक्सरमध्ये, आता पटकन होईल.
हो असं आहे.
जराशी तोडायची, तोडलीशी करायची, हाताने कुस्करायची आणि टाकायची मिक्सरमध्ये, की त्याचा रस पाहिजे तेवढा.
हां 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 हो हां हो खरं आहे. पण पाणी टाकायला लागेल मिक्सरमध्ये, रस त्याला काय एवढा आहे असा, पण फेस नुसता.
हा हा. म्हणजे आजारी पडले म्हणजे कसे आजारी पडले की आता ढोर?
हा ढोर आजारी पडला ना, खायत नाही काय नाही ना, त्याचं पण त्या पारख्याला समजायला पाहिजे हा ढोर कशा काय रीतीचा आहे.
हा म्हणजे कस? हा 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 हा.
आम्ही नेहमी ढोराचो यात ना
हो.
तर समजतं लगेच. तुम्हाला काय समजत? हा नाही.
ती कुठे लागल की.
कशी ही कशी ही येतोय.
हा, एवढी तोडली ती.
चला, एक दिवस मी काय शिक पडलो का काहीतरी, तेव्हा तेवढा बैलाकडे वाचवला होता.
हम्म.
नाही ते बा याचा पाय दुखते, जावं बैलाकडे नाही बा चार आणावी, नाही तर काय करावं काय नाही.
हम्म, हम्म.
हा, तू मोकळा आहेस म्हणून याचे हे काय नाही तर काय हे नाही जावं.
हम्म.
एक का दोन दिवस तिकडे तुमच्या भाताची अंदान होती आणि एक दिवस इकडे खाली आपले खाली न्याला होते या सोनूच्या बांधाला, तर त्यानंच केला नाही ना.
हा. होय. हा, होय.
लावणीचं ह्या असतं ना सूर्या, ते 3 किंवा 4 दिवसाची लावणी आणि माणसाकडे पडत
हा. होय. हा हा.
हा जांगली
निवडीचा फेरा
हा.
बाबांसोबतचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा,
एक ह्याच्या विकत बसलेला डुकरा
हा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तिकडे
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आमचा काजू होता राजूंचा राण्या.
हा.